तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे छान कुरकुरीत खुसखुशीत असे उपवासाचे बटाटा साबुदाणा पापड. अगदी सोपी कृती आहे आणि हो, चवीला तर एक नंबरच लागतात.
नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या भागामध्ये आपण आणखीन एक उन्हाळी वाळवणाची रेसिपी बघणार आहोत आणि ती म्हणजे उपवासाचे बटाटा साबुदाणा पापड. तर हे उपवासाचे बटाटा साबुदाणा पळी पापड आपण अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लाटून वगैरे आपण हे पापड बनवणार नाही आहोत, तर ह्याची जी खीर असते ती बनवून आपण पळीने हे पापड पसरून घेणार आहोत. तर अगदी सोपी रेसिपी आहे, शिवाय उपवासासाठी सुद्धा तुम्ही हे बटाटा साबुदाणा पापड खाऊ शकता. चला तर मग अगदी सोप्या पद्धतीने हे पापड कसे बनवायचे ते पाहूयात.
हे पापड बनवण्यासाठी इथं मी सगळ्यात आधी साबुदाणे भिजवून घेणार आहोत. तर आपण तीन कप साबुदाण्याचे पापड बनवत आहोत. तर इथं मी तीन कप साबुदाणे एका बाउलमध्ये घेतलेले आहेत आणि ह्या साबुदाण्यांना एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर एकदा स्वच्छ धुवून त्याच्यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण साबुदाणे बुडतील इतकं पाणी टाकून मी ह्याला व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे. तर साबुदाण्यामध्ये थोडंफार पाणी जास्त झालं तरी काहीच हरकत नाही आहे, कारण आपल्याला हे साबुदाणे वाटायचे आहेत मिक्सरमध्ये. तर इथे एक दोन तीन तास झालेले आहेत, साबुदाणे व्यवस्थित मी भिजवून घेतलेले आहेत. तुम्ही रात्रभर भिजत घातले तरी चालतील. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून हे साबुदाणे थोडे जाडसर असे फिरवून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून हे साबुदाणे वाटून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये जे आपण पाणी टाकणार आहोत वाटताना ते सुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकताय थोडं जाडसर असे हे साबुदाणे मी वाटून घेतलेले आहेत. अगदी बारीक पीठसुद्धा करायचं नाही, अशा प्रकारे थोडं जाडसर असे हे साबुदाणे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर हे वाटलेले साबुदाणे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण ज्या भांड्यामध्ये ही साबुदाण्याची खीर बनवणार आहोत पापडाची, त्याच्यामध्येच भांड्यामध्ये काढून घेतलं तरी चालेल. तर इथं मी तिन्ही कप भिजवलेले साबुदाणे वाटून घेतलेले आहेत आणि हे साबुदाणे वाटण्यासाठी मी इथं चार कप पाणी वापरलेलं आहे. तर एक कपसाठी पाच कप पाणी आपल्याला लागणार आहे. तर मी चार कप पाणी साबुदाणे वाटतानाच वापरलेलं होतं. आता वरून मी अकरा कप पाणी ह्या साबुदाण्याच्या मिश्रणामध्ये टाकलेलं आहे आणि हे पळीच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. गरज वाटल्यास आपण थोडं पाणी वरून टाकू शकतो जर गरज वाटलीच तर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेण्यामागचं कारण म्हणजे काय, गॅसवर ठेवल्यानंतर गुठळ्या होऊ नयेत म्हणून आपल्याला गॅसवर ठेवायच्या आधीच हे व्यवस्थित असं मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. आता गॅसवर ठेवल्यानंतर इथं मी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे आणि ह्या मिश्रणाला सतत ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं आपलं पीठ तर शिजतंय साबुदाण्याचं, तोपर्यंत काय करायचं आहे, तर मी चार बटाटे घेतलेले आहेत आणि त्याचा आता मी किस पाडून घेणार आहे. तर पाण्यातच हे बटाटे किसून घ्यायचे आहेत, म्हणजे बटाटे लाल पडत नाहीत. आता बटाटे चारच घ्यायचे असे काही नाही, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जास्त घेतले तरी चालतील. तर इथे मी चार बटाट्याचे सालं न काढताच किस पाडून घेतलेला आहे.
तुम्ही बटाट्याची साली काढून त्याचा किस बनवला तरी चालेल. आता ह्या बटाट्याचा किस एक चार पाच वेळा स्वच्छ धुवून परत पाण्यामध्येच ठेवून द्यायचा आहे, म्हणजे किस लाल पडणार नाही. आता काय केलेलं आहे, इथं गॅसवरती आपण जे साबुदाण्याचं मिश्रण शिजायला ठेवलेलं आहे त्याला मी परत ढवळून घेतलेलं आहे. आता याच्यात टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तर अंदाजे तुमच्या चवीनुसार मीठ टाका. इथं मी एक ते दीड चमच्याच्या दरम्यान मीठ टाकलेलं आहे. आता मीठ टाकून हे मिश्रण एक साठ ते सत्तर टक्के आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता हे साबुदाण्याचं मिश्रण जे आहे किंवा आमच्या इकडे याला खीर म्हणतात, ती व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आणि शिजल्यानंतर हे मिश्रण आणखीनच दाटसर असं होतं आणि थोडं ट्रान्सपरंटसुद्धा व्हायला सुरुवात होते. तर इथं मिश्रण आपलं एक सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरं. आता तुम्ही जर उपवासाला जिरं खात असाल तरच टाका, नाहीतर स्किप केलं तरीसुद्धा चालेल. तर आमच्या इकडं उपवासाला जिरं खातात, त्याच्यामुळे मी पापडांमध्ये टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे मिरचीचा ठेचा. तर एक आठ ते दहा मिरच्या मी बारीक अशा वाटून घेतलेल्या आहेत. तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घ्या किंवा खलबत्त्यात वाटून अशा जाडसर टाकला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जर चालत असतील तर चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकता किंवा लाल सुक्या मिरच्या मिक्सरमध्ये वाटून त्यासुद्धा टाकू शकता. तर मी इथं हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, त्यांनासुद्धा खूप छान फ्लेवर येतो या पापडांना. आता मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. आता हे जिरं आणि मिरचीचा ठेचा या मिश्रणामध्ये व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मिडियमच आहे, हाय फ्लेम करू नका, नाही तर साबुदाण्याचं मिश्रण तळाला लागू शकतं. आता मी जो चार बटाट्याचा किस स्वच्छ धुवून बाजूला ठेवून दिलेला होता तो सुद्धा या मिश्रणामध्ये टाकायचा आहे. तर पाणी गाळून हा किस पूर्ण मी या मिश्रणामध्ये टाकलेला आहे. बटाट्याचा किससुद्धा या मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता भांडं घेताना शक्यतो थोडं मोठं भांडं घ्या. मी इथं भांडं घेतलं ते थोडंसं छोटं, म्हणजे मिश्रण झालं व्यवस्थित पण व्यवस्थित ढवळता येत नव्हतं, त्याच्यामुळे शक्यतो तुमच्याकडे असेल तर थोडं मोठं भांडं वापरा. आता बटाट्याचा किस टाकून मी परत एकदा हे मिश्रण व्यवस्थित असं ढवळून घेतलेलं आहे. म्हणजे बटाट्याचा जो किस टाकलेला आहे तो पूर्ण मिश्रणामध्ये आपल्या व्यवस्थित असा मिक्स होईल. तर पाहू शकता इथं मी बटाट्याचा किस एकत्र करून घेतलेला आहे, म्हणजे मिक्स करून घेतलेला आहे आणि ह्या मिश्रणाला व्यवस्थित अशी उकळी येऊ द्यायची आहे. आता मिश्रणाला उकळी आलेली तुम्हाला दिसतच असेल. आता मला थोडंसं हे मिश्रण खूपच दाटसर वाटलं म्हणून मी एक अर्धा ते एक कप पाणी टाकलेलं आहे. तुम्ही थंड किंवा गरम पाणी कोणतंही पाणी टाकू शकता, मी तर थंड पाणी वापरलेलं आहे. आता पाणी टाकल्यानंतर परत एकदा ही खीर जी आहे ती व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आहे आणि ह्याला व्यवस्थित अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर हे मिश्रण पूर्ण तयार व्हायला एक पंधरा ते वीस मिनटं लागतात. पाहू शकता या मिश्रणाला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर एक चार पाच मिनटं मिश्रण शिजवून घ्यायचं आहे आणि कन्सिस्टन्सी पाहू शकता तुम्ही अशा प्रकारची ठेवायची आहे, म्हणजे पापड छान तयार होतात. आता हे मिश्रण मी व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि गरम गरमच याचे पळी पापड बनवले तरीसुद्धा चालतील. तर इथं टेरेसवरती मी कागद पसरून घेतलेला आहे. याला तेल वगैरे काहीच लावलेलं नाही आहे. असंच कागदावरती हे पापड आपल्याला पसरून घ्यायचे आहेत. चिकटत वगैरे अजिबात नाही आहेत. आणि पळीच्या सहाय्यानं मी हे पापड पसरून घेते. तुम्ही चमच्याच्या किंवा पळीच्या सहाय्यानं अशा प्रकारे हे साबुदाण्याचे पापड पसरून घ्यायचे आहेत. थोडंसं पसरून घ्यायचं आणि अगदी पातळसुद्धा करू नका, कारण सुकल्यानंतर ते अजूनच पातळ होतात आणि ट्रान्सपरंटसुद्धा होतात. त्याच्यामुळे थोडे जाडसर असेच ठेवा. तर हे पापड पूर्ण पसरण्यासाठी मला अगदी दहा ते पंधरा मिनटंच लागले आहेत बरं का. तुमच्याकडे जर मदतीला कोणी असेल तर एक पाच ते सात मिनटंसुद्धा लागणार नाहीत. अगदी झटकीपट होतात आणि हे पूर्ण पळी पापड मी पसरून घेतलेले आहेत. आता एक दोन ते तीन दिवस कडक उन्हामध्ये आपल्याला हे पापड वाळवून घ्यायचे आहेत. तर एक मी तीन दिवस कडक उन्हामध्ये हे पापड वाळवून घेतलेले आहेत आणि पाहू शकता फक्त तीन कप साबुदाण्यापासून परातभर आपले पापड तयार झालेले आहेत. छान ट्रान्सपरंट झालेले आहेत आणि चवीला तर एक नंबरच लागतात. आणि हे पापड जे आहेत ते एकदम कडक वाळवून घ्यायचे, म्हणजे छान वर्षभर टिकतात. प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये सुद्धा पॅक करून ठेवले तरीसुद्धा चालतील. तर असे आपले हे तीन कप साबुदाण्यापासून परातभर आपले पापड तयार झालेले आहेत. तुम्हाला मी काही पापड तळूनसुद्धा दाखवते. तर अगदी कडकडीत गरम तेलामध्ये हे पापड तळायचे आहेत. पाहू शक पाहू शकताय छान असे फुलत आहेत. आणि हो, याच्यावरती तो बटाट्याचा किस आपण टाकलेला होता त्याच्यामध्ये, तो तर अगदीच सुरेख दिसतो आणि चवीला तर एक नंबरच लागतात ते पापड आणि छान ट्रान्सपरंट आणि जाळीदार असे दिसतात तळल्यानंतरसुद्धा पाहू शकताय. चला तर मग पटकन हे साबुदाण्याचे पापड जे आहेत ते तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच ही पद्धत आवडेल. चला तर मग पटकन ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सुद्धा कळवा कशी झालेली होते हे साबुदाण्याचे पापड. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माझ्या छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलसमोरील बेल आयकन दाबा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.